नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा वकील संघाच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदन. परभणी जिल्हा वकील संघातील सदस्य ॲडव्होकेट तौफिक हासमी यांच्या घरावर हल्ला केल्याप्रकरणी व त्यांच्यावर खोटा क्रमांक एकशे बावन्न गुन्हा दोन हजार पंचवीस यामध्ये त्यांचे नाव वगळण्यात यावे यासाठी वकील संघाच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. जिल्हा वकील संघ परभणीचे सदस्य श्री तौफिक हासमी हे इक्बाल नगर परभणी येथे कुटुंबासह राहून वकिली व्यवसाय करतात. मागील अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी काही समाजकंटकांनी त्यांच्या घरासमोर महानगरपालिका परभणीच्या जागेवर अतिक्रमण करण्याच्या उद्देशाने झेंडा लावून व वट्टा उभारला होता. त्या संदर्भात ॲडव्होकेट तौफिक हासमी यांनी दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस, तीस बारा दोन हजार चोवीस व एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी परभणी, पोलीस अधीक्षक परभणी, आयुक्त परभणी महानगरपालिका यांच्याकडे निवेदन व तक्रारी सादर करून झालेल्या गैर कायदेशीर अतिक्रमण हटवण्याबाबत विनंती केली होती. अतिक्रमण संबंधित अधिकाऱ्यांनी काढून टाकले. त्यामुळे अतिक्रमणधारकाचा यांचा ॲडव्होकेट तौफिक हासमी यांच्या विरुद्ध मनात राग होता. दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी संगनमत करून कट रचून त्या समाजकंटक लोकांनी लहान मुलाचा बहाणा करून गैरकायद्याची मंडळी जमवून ॲडव्होकेट तौफिक हासमी यांना शिवीगाळ केली. त्यामुळे ॲडव्होकेट तौफिक हासमी हे पोलीस स्टेशन नवा मोंढा येथे तक्रार देण्यासाठी गेले असता तेथे पोलिसांनी आपसात तडजोड घडवून आणली व दोघा पार्टीने आपापल्या घरी निघून गेले. समाजकंटक लोकांनी गैरकायद्याची मंडळी जमवून प्रक्षोभक वाक्य उच्चारून गैरकायद्यारित्या ॲडव्होकेट तौफिक हासमी यांच्या घरावर हल्ला केला व दगडफेक सुरू केली व परिसरातील लोकांनी समाज समजवण्याचा प्रयत्न केला. घरावर सुद्धा दगडफेक केली. ॲडव्होकेट तौफिक हासमी हे सदरील लोकांना समजवण्याचा प्रयत्न करीत असताना तौफिक हासमी यांचा सुद्धा त्या लोकांनी मारहाण केली व सदरील दगडफेकीमध्ये त्यांच्या लहान मुली मुलीला व इतर लोकांना गंभीर दुखापत झाली. ॲडव्होकेट तौफिक हासमी यांनी तू गल्लीत कसा राहतो असे म्हण म्हणून धमक्या दिले व त्यांच्याविरुद्ध खोट्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला, ज्यांचा गुन्हा क्रमांक एकशे बावन्न एकशे दोन हजार पंचवीस आहे. ॲडव्होकेट तौफिक हासमी यांना मारहाण केलेल्या समाजकंटकाविरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी. तसेच अंबाजोगाई जिल्हा बीड येथील सुद्धा ॲडव्होकेट अंजम मॅडम यांना सुद्धा अशाच समाजकंटकांनी मारहाण केली असून अशा होत असलेल्या वकिलावर होणाऱ्या हल्ल्याच्या जिल्हा वकील संघ परभणीचा तीव्र निषेध करीत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांना जिल्हा वकील संघाच्या वतीनं निवेदन देण्यात आले आहे. जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंचकराव सोळंके, उपाध्यक्ष advocate Pratap N Jizan, advocate Jabi H Rahman, advocate Pratima P Borikar, advocate Pawan S Jondhale आदीसह वकील संघाच्या स्वाक्षऱ्या आहेत.
वकील एकजुटीचा, वकील एकजुटीचा.
परभणी जिल्हा वकील संघ, परभणी जिल्हा वकील संघ.
जिल्हा वकील संघाचे एक सदस्य ॲडव्होकेट तौफिक हाशमी हे इक्बाल नगरमध्ये आपल्या कुटुंबासह राहतात. त्यांच्या घरासमोर काही समाजकंटकांनी ज्या मोकळ्या नगरपालिकेच्या जागेवर अतिक्रमण करीत होते त्याला विरोध त्यांनी केला आणि त्यामुळे त्या समाजकंटकाने परवाला त्यांच्या घरावर रात्री हल्ला केला आणि हल्ला करून त्यांचे कुटुंबीय, त्यांचे त्यांना स्वतः त्या वस्तीमध्ये राहणारे इतर लोक यांना त्यांनी जखमी केलं आणि अशा प्रकारे दहशत पसरविण्याचा प्रयत्न करून एक सार्वजनिक मालमत्ता हडपण्याचा प्रयत्न करीत होते. त्याला या वकील बांधवांनी जो विरोध केला त्यामुळे त्यांच्या विरुद्ध अशा प्रकारचं भ्याड कृत्य त्यांनी केलेलं आहे. अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्थेचे त्यांनी कुठलीही चाड न ठेवता जे केलेलं कृत्य होतं त्या संदर्भात संबंधित जे कोणी समाजकंटक आहेत ज्यांनी अशा प्रकारे कृत्य केलेलं आहे त्यांच्या विरुद्ध योग्य कार्यवाही करावी आणि या वकील बांधवांना प्रोटेक्शन द्यावं ह्यासाठी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि संपूर्ण वकील संघ ह्यासाठी सदैव त्यांच्या वकिलांच्या पाठीशी राहील आणि कायद्याचं आणि सुव्यवस्थेचं राज्य आपल्या शहरामध्ये नांदावं हीच सर्वांची आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू, परंतु अशा प्रकारचा दहशतवादी कृत्याला आम्ही कुठेही भिणार नाही आणि आमचा निषेध मग आमच्या पद्धतीने आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून करीत राहू.
सर,
ते त्यामध्ये दोषी आढळतील त्यांना लवकर गजाआड करा आणि त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कार्यवाही करा असे आमचं निवेदन त्यांना दिलेलं आहे आम्ही. आणि पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की या प्रकरणामध्ये जातीनं लक्ष घालून ह्या जे दोषी असतील त्यांच्या विरुद्ध निश्चितपणे योग्य ती कार्यवाही केली जाईल.
त्या आरोपींना आपले वकील बार संघाकडून काही मदत होणार का त्यांना ते आरोपी?
त्यांना त्यांच्या पाठीमागे आम्ही आहोत, सदैव खंबीर आहोत, हीच मदत आहे. वकील संघाचा एक सदस्य आहे, तो आमच्या परिवाराचा भाग आहे, त्याच्यावर काही अन्याय होत असेल तर वकील संघाचे सदस्य पूर्ण क्षमतेनं कायद्याच्या चौकटीत सर्व वकील संघ त्यांच्या पाठीशी उभा आहे.
जिल्हा परभणी जिल्हा वकील संघ हा आमचा एक परिवार आहे आणि या परिवारातर्फे आमच्या परिवाराचा एक सदस्य ॲडव्होकेट तौफिक हाशमी आणि त्यांचे लहान भाऊ यांना यांच्या घरावर भ्याड हल्ला करून त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्यांचे कार्यालय उद्ध्वस्त करण्यात आले. एक कुटुंब म्हणून आज आमचे कुटुंब प्रमुख, आमचे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष माननीय सोळंके साहेब आणि सचिव यांच्या माध्यमानं आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांकडे एक निवेदन सादर केलेलं आहे की ज्या प्रकारे आमच्या वकिलांना आणि त्यांच्या घरावर भ्याड हल्ला झाला आणि त्यांना मारहाण झाली त्याबद्दल निषेध व्यक्त करून त्याच्यामध्ये कठोर कारवाई करून जे कोणी समाजकंटक दोषी असतील यापूर्वीही किंवा या भविष्यातही अशा प्रकारचं कृत्य होऊ नये आणि वकिलांवर जर हल्ला केला तर त्याचा काय परिणाम होतो या आज आमच्या जिल्हा वकील संघाने एकजुटीने दाखवून दिलेलं आहे की आम्ही एक परिवार आहोत आणि जर आमच्या परिवाराच्या एका सदस्यालाही काय इजा झाली तर सगळ्यांना इजा होईल आणि आम्ही रस्त्यावर उतरू हे आम्ही आज दाखवून दिलेलं आहे. आणि आज आम्ही आमचं निवेदन पोलीस अधीक्षक साहेबांना दिलं, तसेच जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही निवेदन गृहमंत्र्यांना पाठवणार आहे की कशा प्रकारे वकिलांना त्यांच्या कामापासून रोखण्यासाठी दबाव आणला जात आहे आणि शासकीय जमिनी अतिक्रमण करण्यासाठी भूमाफियांकडून गिडा जमिनी गिडांकित करण्यासाठी वकिलांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याचाच उलगडा म्हणजे हा एक चांगला उदाहरण आहे की तौफिक हाशमीवर अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल झालेले. आम्हा सगळ्यांना त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि दुःख आहे आणि त्यांच्या दुःखात आम्ही सगळं आमचा वकील संघ सहभागी आहे आणि एकजुटीने हेही निर्णय पारित करण्यात आलेला आहे की जिल्हा वकील संघाने जे समाजकंटक लोकांनी त्यांच्या कार्यालयावर घरावर हल्ला केला त्याचं वकीलपत्र घ्यायचं नाही आणि त्यांची बाजू न्यायालयात मांडायची नाही आणि अशाच प्रकारे आणखीनही भविष्यात कोणी अशा प्रकार करतील, वकिलांवर हल्ले करतील, त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांना गाय देणार नाही आणि त्यांच्याविरुद्ध फिर्यादी सुद्धा करेल.
कायदेशीर एक्शन.
अशा प्रकारची आम्ही या तुमच्या माध्यमानं सर्व समाज बांधवांना हमी देत आहोत.
करता है. यहाँ पर S C, S T, O B C, Matang, Maratha, Brahmin, मुस्लिम, जैन, सिख, ईसाई सब एक ही है. इस देश का अटूट हिस्सा है और इस शहर का अटूट हिस्सा है. अब रही बात कि ये जो घटना घड़ी, ये घटना घड़ने का मुख्य कारण क्या है कि जो जगह गार्डन के लिए रिजर्व है, देखिए हेल्थ, सेहत से बड़ी कोई चीज नहीं होती, कोई बात नहीं होती. धर्म में भी अगर तुमको प्रैक्टिस करना है, उस पर अमल बजावनी करना है तो आपने हेल्दी रहना चाहिए. सबसे इंपॉर्टेंट है, सबसे महत्वपूर्ण है, जो जो जगहें इस शहर में गार्डन या पब्लिक हेल्थ के लिए रिजर्व है, उसका इस्तेमाल, उसका वहां पर उसके लिए ही होना चाहिए. अभी ये जो कंट्रोवर्सी चल रही है, इसमें सबसे अफसोस की बात है कि दो एडवोकेट्स, एडवोकेट एडवोकेट तौफीक हाशमी और एडवोकेट फारूक अहमद, जो इकबाल नगर, संभाजी नगर और लाहूजी नगर के जॉइंट में इनके घर है, इनके दोनों दो एडवोकेट्स के ऑफिस पर हमला हुआ है. वकीलों के ऑफिस पर हमला होना नहीं चाहिए. और अभी हम सब एडवोकेट्स हमारे माननीय अध्यक्ष साहब के नेतृत्व में, हमारे सेक्रेटरी साहब के नेतृत्व में हम एस पी साहब से मिले. हमने एस पी साहब से ये कहा कि एक्स्ट्रा इम्पोजिशन ऑफ सेक्शन, गैर ज़रूरी बढ़ा चढ़ा के किसी पर कोई कलम नहीं लगानी चाहिए एक, और सारे लोगों के साथ इक्वल ट्रीटमेंट देना चाहिए. और परभनी में पब्लिक ट्रैंक्विलिटी, पब्लिक अमन कायम रखने की सबकी जिम्मेदारी है. हम सारे वकील उसमें एस पी साहब से हमने वादा किया है कि हम उसमें बिल्कुल पार्टिसिपेशन और सहभाग लेने वाले. रही बात इस मुद्दे की, तो इस मुद्दे को जो लोग कम्युनल जातिवादी रूप दे रहे हैं, ये मुद्दा सिरे से जातिवाद का है नहीं, ये हेल्थ से जुड़ा हुआ है. और हम सब एक है और एक मोहल्ले के रहने वाले लोग हैं और हमको यही उम्मीद है, यही आशा है कि सब आगे भी मिलजुल के रहेंगे और अपनी हेल्थ पर ध्यान देंगे। वकीलों को प्रोटेक्शन देना चाहिए और जिस किसी ने कानून का उल्लंघन किया है उसको मर्यादित यानी कि रीजनेबल वाजबी वाजबी कलम लगाना चाहिए, बड़ा चढ़ा के किसी पर भी कलम नहीं लगाना चाहिए। यही हमारी मांग है और एस पी साहब ने कहा है कि इसके अंदर वो सारी बातें पर ध्यान देंगे और इसके ऊपर एक्शन लेंगे। जय हिंद, जय महाराष्ट्र, अल्लाह हाफिज.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.